नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी कुरकुरीत अशी साबुदाणा आणि बटाट्याची पापडची रेसिपी बनवणार आहे. बघू शकता अशी ही पापड आपले खूप फुलणारे आणि तेलामध्ये तळल्यानंतर खूप फुलणारे अशी ही पापडाची आज आपण रेसिपी करणार आहे. त्यासाठी आपण ही बटाटे जी आहे ती पाच किलो बटाटे मी उकडून घेतलेली आहेत, कुकरमध्ये उकडून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे त्याची साल काढून काढली आहे. आणि आता आपण याची हे जे आहे हे आपण यावर किसणीने मी ते स्मॅश करून घेणार आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे किसणीने करायचं आहे आणि चाळणीने सुद्धा तुम्ही हे करू शकता. चाळणीने झटपट होतं, पण किसणीने केलं तरी चालेल आणि चाळणीने केलं तरी चालेल. अशा प्रकारे हे सर्व जे बटाटे आहे त्यांचं मी असे किसणीने हे जे आहे हे सर्व बटाटे असं किसून घेणार आहे आणि ते उकडलेले असल्यामुळे ती झटपट तयार होतात. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व बटाटे जे आहे ते किसणीने असे किसून घेतली आहेत. आणि आता यानंतर आपण जो साबुदाणा आहे तो भिजवलेला साबुदाणा आहे, हा रात्री मी भिजायला घातला होता आणि हा जो साबुदाणा आहे हा आपण मिक्सरमध्ये थोडासा दळून घेणार आहे. असे दोन वाट्या दोन वाट्या आणि थोडासा वर असा साबुदाणा आहे तो सर्व साबुदाणा मी मिक्सरमध्ये दळून यामध्ये टाकणार आहे. बघू शकता अशा प्रकारे दळून घेतला आहे मिक्सरमध्ये. जास्त बारीक पेस्ट पण नाही केलेली, अच्छा जास्त बारीक पण नाही दळलेला, थोडासा थोडंसं असं जाडसरच ठेवलेला आहे. असा मिक्सरमध्ये आपण फिरून घ्यायचा आहे. एकदा दोनदा मिक्सर असा फिरून घेतला आहे आणि असा साबुदाणा हा तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि.
तसा सुद्धा साबुदाणा टाकला तरी तो पापड हा छान होतो. याची रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. आता यासाठी आपण मिरच हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या दळून घेणार आहे. हिरव्या मिरचीची क्वांटिटी तुमच्या तिखटा तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तो मिक्सरमध्ये मी त्याची पेस्ट करून घेतली आहे आणि एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी एक ग्लासभर जे पाणी टाकले आणि त्यामध्ये आपण हिरवी मिरची जी आहे ती घातलेली आहे, आपण पेस्ट जी केलेली आहे ती आता ती त्या पाण्यामध्ये आपण उकळून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ही ज्याला वाफ द्यायची आहे. आता साबुदाणा जो आहे तो मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. पाण्यामध्ये आपण त्याला थोडंसं वाफवणार आहे, बघू शकता. आणि याने आपले पापड जे होतात ते असे कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड हे होतात. असे आपण हे साबुदाणा आहे तो यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. असे जर पापड आपण जर केले तर ते खूप असे चारपट फुलले जातात आणि खूपच छान लागतात, कुरकुरीत लागतात. आणि आपला पापड जो आहे तो सुद्धा असा चिरला जात नाही, त्यामुळे आपण अशी थोडीशी वाफ देऊन घ्यायची आहे. बटाट्याला सुद्धा आपण वाफ देऊन घेणार आहे.
आता हे सर्व असं शिजवून घेतले आपण, बघू शकता कसं तयार झालंय. आणि आता यामध्ये आपण हे बटाटे जे आहेत ते आपण स्मॅश केलेले बटाटे आहेत किसणीने सर्व, ते आता यामध्ये मी टाकून घेतले. आता आपण याला वाफ देऊन घेणार आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी यामध्ये मीठसुद्धा घालून घेतले. आता हे आपण असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपला साबुदाणा आणि आपण जे तिखट टाकलेलं आहे ते सर्व याला मिक्स होईल. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता, पण हिरव्या मिरचीचा पापड जो आहे तो छान लागतो. बघू शकता अशा प्रकारे आपण हे जे आहे हे सर्व असं वाफ देऊन घेणार आहे. आता आपण त्याला झाकण ठेवून मी त्याला वाफ दिली आणि वाफ काढल्यानंतर आपलं जे बटाट्याचं पीठ आहे ते असं तयार झाले, बघू शकता. आणि आता आपण यासाठी एक कागद अंथरलेला आहे. कागदावर मी एक कागद घेतला आहे आणि छोटे छोटे गोळे करून त्याचे असं प्रेस करते. या मशीनने मी प्रेस करते किंवा डिशने सुद्धा तुम्ही असं प्रेस करू शकता. मग असं मशीनने प्रेस केलं की मग ते सर्वच साईडने व्यवस्थित होतं, जाडसर राहत नाही. बघू शकता अशा प्रकारे मी असं एक एक पापड सर्व करून घेणार आहे. आणि प्रेस मशीनने सुद्धा तुम्ही करू शकता, पण हे झटपट तयार होतात. असे पापड केले की ते झटपट तयार होतात. अशा प्रकारे आपण हे जे सर्व पापड आहेत ते असे तयार करून घेणार आहेत. बघू शकता असे सर्व असं फिरून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने पापड जो आहे तो सारखा होतो. जास्त पातळसर पण नाही आणि जाडसर पण नाही. जास्त पातळ केल्यानंतर सुद्धा हे पापड आपण तेलामध्ये टाकल्यानंतर जळतात. त्यामुळे आपण हे जे पापड आहे हे असे थोडेसे मध्यमसर ठेवून करून घ्यायचे. बघू शकता असे सर्व पापड जे आहे ते मी करून घेतली आणि ही जी पापड आहे ही उन्हाला वाळू घातली आहेत आणि दोन ते तीन दिवसानंतर चांगले वाळल्यानंतर अशा प्रकारे हे पापड आपले तयार झाले. बघू शकता किती छान असं आपले हे पापड तयार झाले आहेत. आता हे जे पापड आहे आपण तळून बघणार आहेत की हे पापड आपले किती फुलले जातात. यासाठी मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण पापड्यामध्ये तळणारे थोडी टेस्टिंग घेतली. आपला तेल तापलेलं आहे आणि आता मी यावर हा पापड आपला जो आहे तो टाकला आहे. बघू शकता की आपला हा पापड कशा प्रकारे छान असा फुलून येतोय आणि त्यामधला साबुदाणा सुद्धा किती छान असा फुलला जातोय. अशा प्रकारे आपला हा पापड जे आहे ते असे तयार झाले आहेत आणि खूपच छान असे हे पापड आपले तयार झाले. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
बघू शकता ही रेसिपी मी किती छान असे आपण ही रेसिपी बनवली आहे आज. सर्व पापड जे आहेत ते अशी फुलले जात आहेत आणि खायला सुद्धा खूप कुरकुरीत लागतात. तुम्ही ह्या उन्हाळ्यात याची रेसिपी करून बघा आणि पापड कसे होतात तयार याची मला तुम्ही कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल सर्वांचे धन्यवाद.